चला आज बनवूया मस्त आवळ्याचं लोणचं, आंबट आणि तिखट मस्त आणि 100 आजारांवर गुणकारी आपला हा आवळा. त्यासाठी आपल्या आहारामध्ये आवळा आलाच पाहिजे आणि आता सीझनच आहे आवळ्याचा, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आवळ्याची चटणी म्हणा, लोणचं म्हणा, गोड तिखट आणि त्याचा ज्यूस पण करता येतो आपल्याला, तो पण प्यायचा असतो. आणि केसांसाठी, डोळ्यांसाठी खूप गुणकारी हा आवळा. आणि आज बनवतो आहे मस्त आवळ्याचं आंबट आणि तिखट आपण लोणचं म्हणूया. त्यासाठी स्वच्छ आवळे मी धुवून घेतलेले आहे आणि आता ते वाफून घ्यायचे आपल्याला. स्टीमरमध्ये मी ठेवलेले आहे आणि 10 मिनटासाठी आपल्याला आवळे वाफून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाही, त्याच्या छान फोडी तयार होतात. आणि त्याच्यासाठी मी मसाला घेतलेला आहे बघा, लाल तिखट घेतलेलं आहे, जिरे पावडर घेतलेली आहे, काळं मीठ, साधं मीठ, गूळ घेतलेला आहे 250 ग्रॅम आणि 500 ग्रॅम आपले आवळे आणि छान वाफून झालेले बघा आता आवळे आपले. त्याच्यामध्ये बघा आता फोडी करून घ्यायचे आपल्याला आपोआप. 10 मिनटंच ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं, म्हणजे जास्त त्याचा असा जास्त शिजल्यामुळे मग ते गोळा तयार होईल त्याचावाला. त्याच्यामुळे अशा फोडी तयार झाले पाहिजे मस्त. 6 फोडी तयार होतात मस्त. बी काढून टाकायची आपल्याला त्याच्यातली. आणि बघा आता आवळे सगळे आपले एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि कढई ठेवलेली बघा, आपण तेलाचा वापर नाही केलेला. आता आपल्याला कढईमध्ये आवळे टाकून घ्यायचे आणि गूळ टाकायचा आहे. 500 ग्रॅम आवळे होते आणि त्यासाठी मी 250 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे गुळाचं पाणी होईल आणि त्याच्यामध्ये ते आवळे शिजले जातील आणि गूळ पण आपला त्याच्यामध्ये जाईल, मुरल्या जाईल थोडासा गोडपणा. आणि तिखट पण आपण वापरलेलं आहे बघा, छान विरघळलेला आहे गूळ आपला मस्त, म्हणजे पाकासारखाच तयार होईल गूळ आपला, एक तारी पाक आपण म्हणतो ना. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि शोप टाकलेली बघा मी सुरुवातीला, लाल तिखट टाकलेलं आहे, जिरे पावडर टाकलेली आहे, काळं मीठ आणि साधं मीठ टाकलेलं आहे थोडं चवीला. थोडीशी मिरे पावडर टाकायची आपल्याला, नाही टाकली तरी चालेल पण मी थोडी टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी तयार होतं आवळ्याचं हे लोणचं.
आपण साधं हिरव्या मिरचीचं पण लोणचं करू शकतो आवळ्याचं, ते पण खूप टेस्टी लागतं. फार वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आवळ्याच्या प्रकार करू शकतो आपण चटणी. आता हिरवी मिरचीचं आणि मस्त किसून केलेलं आवळ्याचं ते पण मी करणार आहे. आता हे गोड तिखट आपण बघूया खूप छान. आता बघा गुळाचं एकदम मस्त विरघळलेलं आहे पूर्ण, त्याच्यामध्ये मसाले पण झालेले आपले. आणि आता आपल्याला बघायचं आहे असं थोडंसं हातामध्ये धरून का एक तार होते का, म्हणजे परफेक्ट आपलं लोणचं तयार होईल खाण्यासाठी मस्त. आपण याला आवळ्याचा मुरंबा पण म्हणू शकतो, पण मी लोणचंच नाव दिलेलं आहे कारण तिखट आणि गोड लोणचं आपलं आवळ्याचं आणि मस्त खाण्यासाठी तयार आहे बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका बाऊलमध्ये मी सुरुवातीला काढून घेते, नंतर गार झाल्यानंतर बाटलीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि रोजच्या आहारामध्ये मस्त खाण्यासाठी तयार आहे आपलं आवळ्याचं लोणचं.